म्हणजे पहिलं राज्य राजाभोजांचं झालं. दुसरं राज्य बाराशे आठ मध्ये देवगिरीच्या यादवांचं या पन्हाळगडावरती राज्य, यादवकालीन तुम्हाला नक्षीकाम या गडावरती पाहायला मिळेल. तेराशे तेवीस मध्ये बहामनींनी या पन्हाळगडावरती राज्य केलं. बहामनींचं पन्हाळगडावरती राज्य झालं, पण मोकळं राज्य झालं. इमारती वगैरे त्यांनी काहीही बांधलेल्या नाहीये. बहामनींवरती जो हल्ला जो झाला तो चौदाशे नव्वद मध्ये अली आदिल शहा याचा हल्ला या गडावरती. अली आदिलशहाचा ज्यावेळेला गडावरती हल्ला झाला, त्याच्या हातामध्ये आला, त्याच्या कारकिर्दीमध्ये किल्ल्यावरती पुन्हा दोन इमारती बांधल्या आणि हा किल्ला पंधराव्या शतकामध्ये बिजापूर इब्राहिम आदिलशहाला भेट म्हणून देण्यात आला. पंधराव्या शतकामध्ये बिजापूर इब्राहिम आदिलशाह आल्यानंतर किल्ल्यावरच्या पुन्हा इमारती बांधल्या. पन्हाळा किल्ला बिजापूर इब्राहिम आदिलशाहची दखल म्हणजे दक्षिणेतील राजधानी म्हणून पन्हाळगड ओळखण्यात आला आणि हा किल्ला छत्रपती शिवरायांनी पहिल्यांदा आपल्या ताब्यामध्ये घेतला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ तारीख कुणाला माहिती आहे का ही? छत्रपती शिवरायांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाला मारलं. मारल्यानंतर राजाने अठरा दिवसांनी हा पन्हाळा किल्ला जिंकला. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ हा किल्ला स्वराज्यामध्ये नव्हता, पण हा किल्ला छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्यामध्ये दाखल केला, म्हणून गडाला नाव दिलं पन्हाळा.